नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनेलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज एक Update घेऊन आलोय. संजय गांधी निराधार पेन्शन ज्यांना दिव्यांगांना सुरू होती आणि श्रावणबाळ निवृत्ती पेन्शन जी विधवांना असतील किंवा वृद्ध लोकांना असेल यांना जी पेन्शन सुरू होती, तर या पेन्शन सुरू असणाऱ्या लोकांना एक Update चांगली घेऊन आलेलो आहे की आपल्याला दरवर्षी हे द्यायचं, आर्थिक वर्ष सुरू झालं की दरवर्षी आपल्याला हे द्यायला लागायचं उत्पन्नाचा दाखला, तर तो आता दरवर्षी द्यावा लागणार नाही आहे. म्हणजे दरवर्षी आपल्याला उत्पन्न दाखला 50,000च्या आतला काढायचा त्रास वाचणार आहे आपला आता, आणि ते आता 5 वर्षातून एकदा द्यायचं आहे आपल्याला उत्पन्नाचा दाखला. तरी एक Update होती आणि ही म्हणजे समाज कल्याण विभागाने असेल किंवा आपले आयुक्त असतील यांनी हा चांगला निर्णय घेतला आहे की दरवर्षी ते एकच कागद एकच कागद मागून घ्यायचं, त्याऐवजी आता त्यांनी 5 वर्षातून एकदा केलेला आहे. तर यासाठी आयुक्तांचा असेल, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांचं मनापासून आभार की त्यांनी हा चांगला निर्णय घेतला आहे आणि दरवर्षाला त्रास वाचलेला आहे. दरवर्षी कसं व्हायचं, आर्थिक वर्ष सुरू झालं, आर्थिक वर्ष कधी सुरू होतं तर आर्थिक वर्ष 1 एप्रिलला सुरू होतं, तर ते 1 एप्रिलला सुरू झाल्यानंतर आपल्याला 10 एप्रिलपासून ते 31 मेपर्यंत या दोन महिन्यात आपल्याला उत्पन्नाचा दाखला असेल, हयातीचा दाखला असेल किंवा अन्य आपले डॉक्युमेंट्स असतील तर ते नेऊन समाज कल्याण विभागाला द्यायला लागायचे. तर त्यात आता आपल्याला उत्पन्न दाखल्याचा एक त्रास वाचलेला आहे. उत्पन्न दाखल्याची अट ही शिथिल केलेली आहे आणि ती 5 वर्षातून एकदा दिली तरी चालणार आहे 50,000च्या आतल्या उत्पन्नाच्या दाखल्याची. यामुळे त्रास काय व्हायचा की तहसीलदारला पाया पडावं लागायचे, तहसीलदार म्हणतोय मी, तलाट्याला की 50,000च्या आतला उत्पन्न दाखला द्या आम्हाला म्हणून. आपलं जरी एक गुंठा रान नसलं तरी सुद्धा ते आपल्याला 60,000च्या वरचं उत्पन्न दाखला द्यायचे, 50,000च्या वरचं उत्पन्न दाखला द्यायचे आणि ते इथं समाज कल्याण विभागात किंवा बाकीच्या ज्या पेन्शनच्या ठिकाणी आपलं चालायचं नाही ते, तर त्यामुळे त्यांच्या पाया पडायला लागायचे, जास्तीचे पैसे द्यावे लागायचे. तर हे आता आपलं थांबणार आहे आणि त्याच्यामुळे काय होतंय, त्याच्यामुळे त्रास पण वाचणार. तलाट्याकडे जावा, तलाट्याचा उत्पन्न दाखला घ्या, मग तहसीलदारकडून घ्या, हे सगळे आपलं थांबणार आहे आणि 5 वर्षातून एकदा हे करावं लागणार आहे आपल्याला. तर ही Update कशी वाटली आणि याबद्दलचा GR जर तुम्हाला हवा असेल, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा GR हवा असेल तर तुम्ही www.maharashtra.comला जरी गेला तर तिथं तुम्हाला सगळ्या प्रकारचे GR तुम्हाला उपलब्ध आहेत. गुगलवरती जायचं, www.maharashtra.comला टाकून तुम्ही खाली तिथं टाकू शकता की मला या प्रकारचा GR हवा आहे, तर तिथं तुम्हाला GR मिळून जातो. तर ही माहिती कशी वाटली आणि तुम्ही अभिनंदन सगळं आयुक्तांचं असेल किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करायला कमेंट बॉक्समध्ये विसरू नका आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनेलला कमेंट करायला पण विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.